कौटुंबिक तणाव आणि आर्थिक तणाव हे दोन स्ट्रेस इतके भयानक आहेत की याच्यातून माणूस झिरो होऊ शकतो. त्यात पण एक नंबरला कोणता तणाव आहे? नात्यांमधला तणाव आहे. तुम्ही बघा, अर्थकारणाचे प्रॉब्लेम येऊ शकतात. आपल्याला कल्पना आहे, कोविडमध्ये खूप लोक सेटबॅकला गेले, वेगवेगळ्या क्षेत्रातली लोक सेटबॅकला गेली, पण आज सक्सेस स्टोरी अशा आहेत की ती पुन्हा उभारून आलेली आहेत, पुन्हा त्यांनी शून्यातून भरारी घेतलेली आहे. पण जर तुमचं नात्यामध्ये, कुटुंबामध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही संपवु शकता. इतका म्हणजे अनालिसिस जर केलं तर एक नंबरचा तणाव कोणता आहे तर नात्यांमधला तणाव आणि दोन नंबर मधला आर्थिक तणाव. अशी कित्येक उदाहरणं तुम्हाला पाहता येतील की आर्थिक प्रॉब्लेम निर्माण झाले होते, पण पती पत्नीचं सहजीवन खूप उत्तम होतं, नात्यामधून सपोर्ट खूप चांगला होता, ती लोक खूप पुढे चांगली गेली आहेत. आणि अशी कित्येक उदाहरणं आहेत की अब्जावधी पैसा आहे, नात्यामध्ये प्रॉब्लेम आहे आणि त्या लोकांनी सुसाईड केलेले आहेत. आणि म्हणून ज्या वेळेस आपण सहजीवनाचा विचार करतो त्यावेळेस कौटुंबिक सहजीवन हे बाय डिफॉल्ट तुमचं उत्तम असलं पाहिजे.